अल्प खर्चात निवडणुका <clears throat> हा सैनिक समाज पार्टीने लावलेला शोध आहे. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये जे राजकीय नेते असतील, भाजपचे असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील, त्यांना ही सूचना द्यायची आहे की आता जे सैनिक समाज पार्टी आलेली आहे तिचा नारा आहे अल्पखर्चात निवडणुका. कारण तुम्ही आजपर्यंत ज्या निवडणूक पद्धती लढला होतात, पैशाने, काळा पैसा, बेहिशेबी मालमत्ता, मतदारावर दहशत, ह्या सर्व गोष्टीचा बिमोड होणार आहे. त्या संपल्या आहेत, कारण त्या सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाने या महाराष्ट्रातील निवडणूक प्रोसिजरच बदलली आहे. ती आम समाजातल्या नागरिकांना पसंत पडलेली आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारी ही सैनिक समाज पार्टी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सतत गनिमी काव्याने युद्ध लढलेलं आहे. गनिमी काव्याने म्हणजे समोरासमोर युद्ध लढलेलं याच्यासाठी नाही की त्यांच्याकडे बुद्धी आणि शक्ती होती आणि त्यामुळे त्यांनी अल्प खर्चात स्वराज्याची स्थापना केली होती. आता सैनिक समाज पार्टीला सोपं आहे. सैनिक समाज पार्टी या अल्प खर्चाच्या मुद्द्यावरच या महाराष्ट्रातील निवडणुका जिंकणार आहे. त्याचा प्रत्यय सुरुवात ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून झालेली आहे. त्यासाठी जे सैनिक समाज पार्टीला छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श समोर आहे, लढाईचा आदर्श समोर आहे, मावळ्यांचा आदर्श समोर आहे आणि महाराष्ट्रातली तेरा करोड जनतेच्या पसंतीचा विषय असल्याने या खर्चिक निवडणुकीचा संपणार आहेत. खर्ची निवडणुकीची प्रोसिजर ही कालबाह्य होणार आहे. कोणाच्याही पैशाला मतदार हात लावणार नाही किंवा दहशतीला पण घाबरणार नाही आणि असेच उमेदवार तयार झालेले आहेत, असेच नगरसेवक होणार आहेत, आमदार होणार आहेत, खासदार होणार आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा ह्यो लागलेला शोध तुम्हाला भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना ही चॅलेंज आहे आणि सबुरीचा सल्ला पण आहे. चॅलेंज करू नका, कारण ही छत्रपतीची सेना आहे. छत्रपतीची सेनाच ही लढाई लढणार आहे आणि हे लढणं म्हणजे आमच्यासाठी बाह्य आत का खेळ आहे. लढाई जिंकल्याचं कार्य केलेलं आहे आणि माझ्या समाजाला, शेतकरी कामगार समाजाला न्याय देण्यासाठीच ह्या देशाचं संरक्षण केलेलं आहे. आणि आता तुमच्याकडून अंतर्गत मार्गाने जर यांना लूट होत असेल तर नक्की तुमचा सफाया होणार आहे, कारण सैनिक समाज पार्टीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची स्थापना करण्यासाठी छत्रपतीच्या गनिमी काव्याचा वापर केला आहे. कारण शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला हात लावू नका असं ब्रीदवाक्य होतं, पण तुम्ही शेतकऱ्याला फसवत आहात, शेतकऱ्याचा अपमान करत आहात आणि फौजीचा अपमान करत आहात. तुम त्यामुळे या दोन समाज तुमच्यासाठी अजिबात वाव देणार नाही, तुम्हाला संपवायचं आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा विषयाची परीक्षा पाहू नका आणि त्या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीच्या नादी लागू नका. ही तुम्हाला सबुरीची सल्ला आहे, सूचना आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.